पैशाचा माज, मेल्यावर दोन लाता घातल्यात. अरे चुकून जरी रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर पडलेल्याला आपण दवाखान्यात नेऊ, पुढचं काय होतंय ते बघू म्हणतो. पण मेल्यावर सुद्धा यांनी दोन लाता मारल्या आणि लाता मारून कुठं गेला त्याचा शोध काढला पाहिजे. आम्हाला वाटतं मारून तो पोलीस स्टेशन कडे गेला, कारण लगेच त्याच्या संस्थेला कुठून पोलीस संरक्षण आलं हा प्रश्न इथं विचारायला आलोय. म्हणून PIचं निलंबन झालं पाहिजे. अरे का महाराज मारलाय तरी तुम्ही त्याची दुकान लावताय पोलीस स्टेशनला. SP साहेब, तुम्ही गांभीर्याने घ्या. अरे भजन म्हणत आले तो तुम्हाला पोलीस संरक्षण करायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला सुद्धा काळीज आहे, तुम्हाला सुद्धा लेकर आहेत. तिसरी शिकणाऱ्या आमच्या लेकीचा आवाज तुम्ही ऐकला पाहिजे. आठवीला एक मुलगी आहे आणि संस्था ताब्यात घ्या आणि सामाजिक न्याय विभागाच्या ताब्यात देऊन सरकारी वसतिगृह त्या संस्थेत चालवा असं आवाहन करतो. आणि आरोपीला फाशी होण्यासाठी या लढाई शेवटपर्यंत मी थांबणार. पल्लवी आणि या लेकरांना दत्तक शिक्षण त्यांचं फ्री झालं पाहिजे, त्यांना शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि या कुटुंबाला 1 कोटीची मदत सरकारने तात्काळ केली पाहिजे, ही सुद्धा मागणी करतो.
माझ्या वडिलांना न्याय मिळायलाच हवा. त्यांच्यावर जी मारहाण झाली, ज्याने मारलं त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्या सगळ्या संस्था बंद पडल्याच पाहिजे आणि माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे.
आज तुम्ही मोर्चा काढला,
काय नेमकं मागणी होती? काय झालं?
दिनांक 10/7/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता महाराजांवर चव्हाण सर यांच्या शाळेवरती हल्ला झाला. त्या हल्ल्याला आज 5 दिवस उलटूनही अजून आरोपीला अटक केलेली नाही. आरोपीला का पूर्ण पुरावे नष्ट झाल्याच्या नंतर अटक होणार आहे काय, हा जाब विचारण्यासाठी व आमच्या निवेदनामध्ये आरोपीला तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा या मागण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजणांनी मोर्चा काढला होता.
काय मग त्यांनी मोर्चाच्या निमित्ताने मागणी केली प्रशासनाला?
मागणी केली की आज ही घटना आमच्यावरती आलेली आहे, महाराजांवरती आलेली आहे, आमच्या कुटुंबावरती आलेली आहे. याच्यानंतर ही घटना दुसरं कुठल्याही कुटुंबावरती, कुठल्याही वारकरी संप्रदाय असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य असेल, कुणाच्याही कुटुंबावरती ही घटना होऊ नये. हे पैशाचा माज कुठंतरी शासनानं पैशाच्या माजावाल्या माणसाला रोखलं पाहिजे, जनसामान्यांचा आवाज ऐकला पाहिजे, एवढंच आमचं यामधून.
त्या संस्थेची शाळा, त्या जेवढ्या त्याच्या संस्था असतील, त्याचे अकाउंट असतील, सगळे सील करून त्याला थांबवलं पाहिजे. त्याची शाळेची मान्यता सुद्धा रद्द झाली पाहिजे की या शाळेमध्ये किती गैरव्यवहार होतात.
पूर्णा पोलीस स्टेशनचे PI Gobade साहेब सुद्धा या प्रकरणामध्ये निलंबित व्हायला पाहिजे, कारण की या प्रकरणामध्ये आम्ही ज्या वेळेस तिथं न्याय मागण्यासाठी गेलो होतो, FIR घेण्यासाठी त्यांना विनंती करत होतो, फिर्याद देण्यासाठी गेलो होतो, त्या टायमाला आम्हाला 2 ते 3 वाजेपर्यंत आमची फिर्याद घेण्यात नव्हती आली. SP साहेब जेव्हा आले तेव्हा आमच्या फिर्याद घेण्यात आली. त्यामुळे आमची प्रमुख मागणी त्यापैकी एक आहे की ते PI सुद्धा त्या प्रकरणात निलंबित व्हायला पाहिजे. आमच्या समस्त गावकरी मंडळी यांनी वतीने, परिवाराच्या वतीने की तात्काळ त्या आरोपीवर कडक कारवाई करून त्यांना लवकर अटक करण्यात यावी व कुटुंबाला आर्थिक मदत शासनातर्फे लवकरात लवकर जाहीर करावी, ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने आम्ही परिवाराच्या वतीने मागणी करत आहोत शासनाला.